मगाशी वी वी जोड़ी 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 मी मगाशी हो, हे सांगितलं की मला त्यांच्यावर काही भाष्य करायचं नाही मला भाष्य करून त्याचं ते निर्माण करायचं नाही जेवढं ते माझ्यावर बोलत राहतील तेवढे विभेषित लोकं माझ्याकडे येतात मी आपल्याला प्रामाणिकपणाला सांगतो हे होणार होतं मला माहीत होतं त्याच्यामुळं बारावीच्या विद्यार्थ्यांचे जे रूट आहेत किंवा दहावीच्या विद्यार्थ्यांचे जे रूट आहे त्याचा पूर्ण अभ्यास करूनच एस टी बसेस आम्ही घेतलेल्या होत्या पुढच्याही विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही त्याच्या संदर्भात डी सीशी चर्चा करूनच त्याचा प्लान देखील माझ्याकडे तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्याच्यामुळं मला हे होणार हे माहीत होतं हे अपेक्षित होतं पण कुठेही बारावीच्या रूटची गाडी बंद करून लोक आणण्यासाठी एस टी आणलेलं नाही सर दुसरं असं काल आ... नाशिकमध्ये जी सभा झाली त्यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं बोलले की मला हलक्यात घेऊ नका नेमका हा इशारा त्यांचा कोणाला समजायचा ठाकरेंना की फडणवीसांना मला असं वाटतं की उगाच देवेंद्र फडणवीस साहेबांचं सा नाव जोडून त्याच्यामध्ये या सगळ्याला वेगळा स्पर्श करण्याची काही आवश्यकता नाही हे साहेबांनी नाशिकमध्येच त्याचा उल्लेख केला नाही अनेक वेळा विजिनीच्या बाबतीमध्ये त्यांनी हा उल्लेख केलेला आहे परंतु कदाचित काल आपल्याला तो जाणवला असेल अनेक वेळा तो उल्लेख केलेला आहे त्याचा संबंध कुठेही भाजपाशी मुख्यमंत्र्यांशी किंवा मित्रपक्षांशी नाही मी मगाशी हे सांगितलं की मला त्यांच्यावर नाही भाष्य करायची नाही मला भाष्य करून करूनच तेल निर्माण करायचे नाही जेवढं ते माझ्यावर बोलत राहतील तेवढे विभीजितली नेते माझ्याकडे येतील